आज 29 जुलै. पाहुयात राज्यातील हवामानाची स्थिती. सध्या मध्य भारत आणि दक्षिण द्वीपकल्पाच्या लगतच्या भागात कमी दाबाचं क्षेत्र सक्रिय आहे. भारतीय हवामान विभागाच्या माहितीनुसार हे क्षेत्र पूर्व मध्य प्रदेश, छत्तीसगड, ओडिशा, विदर्भ, तेलंगणा, गुजरात आणि महाराष्ट्राच्या काही भागांत प्रभावी आहे. या कमी दाबाच्या प्रणालीमुळे आज राज्यातील काही जिल्ह्यांमध्ये पावसाचा जोर दिसून येण्याची शक्यता आहे. हवामान विभागाच्या प्राथमिक माहितीनुसार आज राज्यातील कोकणातील पालघर जिल्हा, ठाणे जिल्हा, मुंबई उपनगर आणि शहर, रायगड जिल्हा, रत्नागिरी जिल्हा, सिंधुदुर्ग या भागात ढगाळ वातावरणासोबत मध्यम ते काही ठिकाणी जोरदार पावसाची शक्यता आहे. विदर्भातील नागपूर जिल्हा, वर्धा जिल्हा, अमरावती जिल्हा, अकोला जिल्हा, चंद्रपूर जिल्हा या भागात मेघगर्जनेसह वादळी वाऱ्यांचा अंदाज असून काही ठिकाणी मुसळधार पाऊस होण्याची शक्यता आहे. तर पुणे, नाशिक, औरंगाबाद, सातारा, सोलापूर, बीड, लातूर, परभणी, नांदेड, गडचिरोली, जळगाव, बुलढाणा, गोंदिया, भंडारा, हिंगोली, धुळे, नंदुरबार, वाशिम, वर्धा अंशतः हवामान स्थिर राहण्याची शक्यता आहे आणि सध्या पावसाचा विशेष इशारा नाही, पण हलक्या पावसाच्या सरी होऊ शकतात. हवामानात बदल होऊ शकतात. हवामानाच्या ताज्या माहितीसाठी भारतीय हवामान खात्याच्या संकेतस्थळाला भेट द्या.